जालन्यामध्ये काल रात्रीच्या वेळी देखील पावसानं हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलाय. भोकरदन तालुक्यामधील बरंजळा साबळे येथे देखील पावसानं हजेरी लावली. या पावसाचा मका उत्पादक शेतकऱ्यांना चांगलाच फटका बसलाय. गावातील संतोष साबळे या शेतकऱ्यानं काल मकेची मळणी करून मळणी झालेली मका झाकून ठेवलेली असताना या मकेमध्ये पावसाचं पाणी शिरल्यानं मकेचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तसेच मळणीसाठी शिल्लक असलेली मकेची कणसं देखील भिजून आता नुकसान झालंय. त्यामुळं संतोष साबळे यांनी पंचनामा करून नुकसान भरपाईची मागणी केली आहे.
किती नुकसान झालं?
काल 12 वाजेपर्यंत जवळपास 200 क्विंटल मक्का वावरात पडेल आहे. ते पुरं त्याच्या खालून पाणी गेलं, त्यात हे पाणी तुंबलेलं आहे. आणि रातभर बी पाणी चालू चालू आहे. त्याच्या पुढं काय करा म्हणून डोकं चालत नाही. बाहेर काढायला वाहन बी निघत नाही. ते डोकं जोडायचा टाईम येईल आता. आता दुसरा विलाजच नाही काही.
पाऊस किती वाजता आला?
12 वाजेपर्यंत चाली कालच्या, तर रात्री बी सारा रात पाणी चालू होता. तर आता सकाळी पाणी उघडलं म्हणून आम्ही बाहेर आलो, बाहेर आलो.
पुऱ्या वावरातली मका
ते इथं गेले भलती डोकेदुखी झाली. त्याच्या पुढं काहीच नाही करता येऊ राहिलं. ते आता ते वावरातच सजणार आहे.
याचा प्रचंड असा वास पण सुटला.
वाहनातून बाहेर काढता बी येत नाही, ती काहीच नाही करता येणार.
एकंदरीत किती किती एकर मका होती?
ती मक्का जवळपास आम्ही 8 लाखात वावर ठोकड्याने करेल.